नमस्कार, Maya's Cloud Kitchenमध्ये आज आपण अजिबात कडू न लागणारी आणि अगदी झटपट होणारी अशी कारल्याची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात. इथे मी पाच ते सहा लहान आकाराची कारली घेतलेली आहेत. आता ही
छान दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे पाण्यामधून.
आता याचे छोटे छोटे काप करून घेऊया.
ही कारली एकदम कोवळी आहेत, त्यातलं बी एकदम कोवळं आहे. मी असे आहे अशा चकत्या बनवून घेणार आहे. जर आपलं कारलं जून असेल, आतलं बी जर कडक असेल तर त्यातलं बी पहिला काढून घ्यायचे. आता इथे तुम्ही बघू शकताय या कारल्यामध्ये बिया आहेत ज्या आपल्याला खाताना कचकच लागणार दाताखाली, म्हणून मी सुरीच्या साहाय्याने बघा, सुरीचं जे टोक असतं आपलं त्याच्या साहाय्याने या पद्धतीने बघा सर्व अशा बिया काढून घ्यायच्या, ज्या मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत त्या बिया दाताखाली येतात. तुम्ही बघू शकताय बघा सर्व बिया यातल्या निघालेल्या आहेत. आता आपण याचे छान असे गोल काप करून घेऊया. आपलं कारलं इथं छान चिरून झालेलं आहे. आता त्यामध्ये मी मीठ घालून व्यवस्थित असं त्याला चोळून घेणार आहे सगळीकडे मीठ. आपलं कारलं जे आहे ते व्यवस्थित आता मिठामध्ये चोळून घ्यायचं. मिठामुळे याला पाणी सुटतं, मग कारल्याचा जो कडवटपणा आहे, कडूपणा आहे तो थोडा कमी होतो. आता याला आपण असेच एक पंधरा ते वीस मिनिटासाठी ठेवून देणार आहोत. आता आपलं कारल्याला मीठ लावून एक पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. आपलं कारलं छान मिठामध्ये मुरलेलं आहे. आता याला आपण तीन ते चार वेळा धुवून घेणार आहे व्यवस्थित.
आता कारल्यातलं पाणी चांगलं असं पिळून घ्यायचं.
आता आपलं कारलं छान धुवून झालेलं आहे. आता आपण याला भाजून घेऊया गॅसवरती छान. आता इथं फोडणीसाठी मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक लहान टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक कढीपत्त्याची काडी घेतलेली आहे आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे मोठं मोठं, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा कोल्हापुरी तिखट आणि दोन ते अडीच चमचे मी इथं गूळ घेतलेला आहे. तर ती मी एक कढई ठेवून त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. आता आपलं तेल छान गरम झालंय, त्यामध्ये मी हे कारलं छान भाजून घेणार आहे. आता आता या कारल्याला आपण छान खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचंय. गॅस बारीकच ठेवायचा. जेवढा वेळ आपण बारीक गॅसवरती कारलं भाजू तेवढं आपलं कारलं छान भाजलं जातं, एकदम मऊ होतं. हे ही कारल्याची भाजी आपण पाणी न घालता बनवणार आहे. आपलं कारलं छान भाजून घेणं खूप महत्त्वाचं आहे यामध्ये.
आता इथं तुम्ही बघू शकताय आपलं कारलं छान भाजत आलेलं आहे. ते अजून पूर्णपणे भाजलेलं नाहीये, त्याला अजून पाच ते सात मिनिटं आपण छान असं भाजून घेणार आहे बारीक गॅसवरती. मधून मधून सारखं हलवत राहायचं, नाहीतर खालून करपू शकतो एक साईडनी कारलं. आता इथं तुम्ही बघू शकताय आपलं कारलं छान भाजलेलं आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच कढईमध्ये मी तेल घालून घेतलेले आहे. आपले तेल छान गरम झाले. तर यामध्ये जिरे मोहरी, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा घालून छान भाजून घ्यायचंय. आता आपला कांदा छान भाजत आलेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून छान भाजून घेऊया. आता इथं तुम्ही बघू शकताय आपला कांदा टोमॅटो छान भाजलेला आहे. आता यामध्ये आपण जे पावडर मसाले घेतले होते ते घालून घेणार आहे, ज्यामध्ये एक चमचा कोल्हापुरी तिखट, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, किचन किंग मसाला, धना पावडर आणि गरम मसाला. सर्व मसाले यामध्ये छान आपण भाजून घेणार आहे. आपले मसाले छान भाजलेत. आता यामध्ये आपण भाजून घेतलेलं कारलं घालून घेणार आहे. त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालणार आहे, जास्त पण नाही, कारण आपण कारल्याला मीठ लावलेलं होतं, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ मी इथं घातलेलं आहे. आता याच्यावर आपण थोडंसं पाणी शिंपडून त्याच्यावरती झाकण ठेवून बारीक गॅसवरती छान शिजवून घेणार आहे. आता इथं आपलं कारलं शिजायला ठेवून एक पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. आता इथं तुम्ही बघू शकताय आपलं कारलं छान शिजत आलेलं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे गूळ घालून घेते. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपण कारलं शिजलंय का ते बघूया. आपलं कारलं इथं छान शिजत आलेलं आहे. एक पाच मिनिटं याच्यावरती आपण झाकण ठेवून याला छान शिजवून घेणार आहे बारीक गॅसवरती. आपलं कारलं मस्त असं छान शिजलेलं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेते. यालाही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. किती सुंदर झाली आपली कारल्याची भाजी. या पद्धतीने जर आपण कारल्याची भाजी बनवली तर मुलं आवडीनं खातात. कारल्याची भाजी ही बऱ्यापैकी सगळ्यांचीच नावडती भाजी असते. या पद्धतीने जर आपण कारल्याची भाजी बनवली तर दोन घास जास्तच खाल्ले जातील. चवीला ही अप्रतिम अशी लागते ही कारल्याची भाजी.
इथं बघू शकताय तुम्ही आपली कारल्याची मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. किती सुंदर झालेली आहे ती. चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही ती एकदम छान लागते. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.